उपासना कशी करायची है ना? तर सर्वप्रथम आहे ना प्रार्थना करायची है ना. तर प्रार्थना काय हो? गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वर सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. ब्रह्मानंद परमसुखदम केवलम ज्ञानमूर्ती द्वातीतम गगनसदृशम तत्वमस्यादिलक्ष्यम एकम नित्यम विमलमंचलम सर्वसिद्धिक साक्षाद्भूतम भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरुतम नमामि. काषाय वस्त्रम करंदंडम धारी कमंडलम पदम शंकम चक्रम गदाभूषण भूषणाटम श्रीपादराजम शरणम प्रपदे. हरिभक्त विरक्त विज्ञान रासी जैने मानसी स्थापली निश्चयची तया दर्शने स्पर्शने पुण्य जोडे तया भाषणे निष्ठ संधेमुळे. सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझी कारणी देह माझा पडावा उपेक्षू नको गुणवंता अनंता रघुनायका मागणे हेची आता. उपासने दूर चालावे भूदेव संत सदा सत्कर्मयोगी वय घालावे सर्वमुखी मंगल बोलावे ज्या ज्या स्थळी हे मंत्र माझे त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे सद्गुरू तुमचे पाय दोन्ही. तर अशा प्रकारे बघा प्रार्थनेचा हा भाग. परत ना श्रीमंगलाचरण, ठीक आहे. तर तुमच्याकडे ग्रंथ असतीलच, बालभक्ती पुस्तक हे सगळे ग्रंथ आहेत ना, त्यातलंच वाचायचं आहे. तर श्रीमनाचे श्लोक आणि हे जे आहे ना प्रार्थना वगैरे हे पाठ असतात. तर दररोज सकाळ संध्याकाळ हे घ्यायचं, मग स्मरण करायचं, ठीक आहे. त्याच्यानंतर ना स्मरण झालं की नंतर ना परत ना तुम्हाला श्री सद्गुरू चरित्रातील सकाळ संध्याकाळ दोन दोन ओव्या घ्यायच्या है ना. त्याच्यानंतर ना तुम्हाला चालू समास, चालू समास काय असतो? आता जे बैठकीमध्ये जातात त्यांना माहिती चालू समास काय आहे. तर चालू समास हा सोमवारी दर सोमवारी चेंज होतो है ना. तर आज आपण चालू समास एक भाग घ्यायचा आहे. तर चालू समास जो आहे चेंज होत राहतो है ना. सोमवारी जो आपण चालू समास नवीन चालू करतो तो पूर्ण आठवडाभर तुम्हाला चालू समास वाचायचा आहे है ना. आणि नंतर ना परत ना परत सोमवारी तो चेंज होतो. तर आजचा आपला एक चालू समास घेऊया आपण, ठीक आहे. त्याच्यानंतर ना की नाही तुम्हाला चालू समास हे झालं, मग नंतर ना काय येतं श्रीमनाचे श्लोक. मग काय येतं लास्टला याणी गाणीचं पापाणी जन्मांतरचं कृताणी ताणी ताणी विनय शंती प्रदक्षिणे पदे पदे. असं बोलून काय करायचं हो तुम्हाला स्वतःभोवती तीन फेऱ्या घालायच्यात है ना. आणि तुमची सात भागाची ही अशा प्रकारे उपासना घडून येते. तर अगदी सोपा एक पानाचा एक चालू समास आपण घेऊया, ठीक आहे.
चला तर श्रीमत दासबोध दशक अकरावा भीम दशक समास सातवा चंचळ नदी निरूपण नाम. बघा चंचळ म्हणजे चंचळ जे लोक असतात ना, जे कधी इथं कधी तिथं, त्यांच्यासाठी हा समास. श्रीराम समर्थ. चंचळ नदी गुप्त गंगा, स्मरणे पावन करी जगा, प्रचित रोकडी पाहागा, अन्यथा नव्हे केवळ अचंचल निर्माण झाली. अधोमुखे बळे चालिली, अखंड वाहे परी देखिली, नाहीच कोणी वळणे वाका वाकाने बोहरे, उकळ्या उकळ्या तरंग झरे, लादा लाटा कातरे, ठाई ठाई शुष्क जळांचे चळाचळ धारा, धबाबे खळाळ चिंपळ्या चळ चळवळ्या, भळाळ चंपळ पाणी, फेन फुगे हेलावे, सैरा वैरा उदक. खूपच अगदी तुम्हाला सांगते एकच पानाचा दीड पानाचा हा चालू समास आहे. तर आता हा समास आपण घेतला की आठवडाभर तुम्हाला हा वाचायचा, परत नव्याने चालू होतं. हे श्रीमत दासबोधातील आहे, है ना. आता तुम्हाला सांगते, जे नियमितपणाने जे उपासना करतात ना त्यांचं हे पाठच असतं. प्रभाते मनी रामचिंतित जावा, उठल्या उठल्या श्रीरामाचं स्तवन करायचंय. नंतर ना ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः हे तर चालूच आहे तुमचं. आणि अगर तुम्हाला पौर्णिमेला मंत्र भेटलाय तर काय करायचं आहे हो, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्राचं तुम्हाला काय करायचं आहे, स्मरण करायचं आहे. आणि त्याच्यानंतर ना बघा एक प्रार्थना आणि मंगलाचरण हे जर तुम्ही दररोज तुम्ही उपासनेत आहे तर हे दोन पाठ होतं, कारण हे शॉ थोडंसंच आहे चार पाच पानाचं, कंटिन्यू जे उपासना करतात त्याचं पाठ राहतं, है ना. तर हे सकाळ संध्याकाळ श्री मंगलाचरण, प्रार्थना सकाळ संध्याकाळ, सकाळी सात भागाची उपासना, संध्याकाळी सात भागाची उपासना आणि स्वारी किती टायमाची उपासना करतात, तीन भागाची. आपल्याला किती करायला सांगितलेली आहे, दोन भागाची, है ना. तर अशा प्रकारे तर बघा, तर हे चालू समास पण दोन टाइम करायचा आहे. श्री सद्गुरु चरित्रातील तुम्हाला किती ओव्या करायच्या आहे, श्री सद्गुरु चरित्रातील पाठपुट असे चार ओव्या, सकाळी दोन ओव्या, संध्याकाळी दोन ओव्या. कसंही करा तुम्ही, एका वेळेला चार ओव्या ग्रहण करा, दोन करा, दोन दोन करा, ही दोन टायमाची उपासना घडली जाईल. गुरुवारच्या दिवशी गाईला काय करायचं, तुम्हाला प्रसाद द्यायचा आहे, नैवेद्य द्यायचा आहे. आणि परत नंतर कुत्र्याला पण तुम्ही म्हणजे नैवेद्य काहीही तुम्ही त्याला खाऊ घातलं तरी ते पण चांगलीच गोष्ट आहे. ठीक आहे. इच्छा तशी शक्ती है ना. इच्छा जर केली तर काही नाही होणार हो. जर तुम्ही देवाला म्हटला गाई मला माझ्या दरवाज्यात यावं गुरुवारच्या दिवशी, येणारच, तुम्हाला कुठं जायची गरज नाही. कुत्रे पण येऊन बरोबर दरवाजात थांबणार. खाय एकदा खाऊ घातलं की ते मा वासरू येतच असतो टाइम टू टाइम. दर आठवड्यातनं म्हणलं तर आठवड्यातनं आज्ञेप्रमाणे असतात बरं का ते प्राणीसुद्धा, त्यांना पण चांगलं माहीत असतं रोज गेलं तर भेटतंय का नाही, आठवड्यातनं गेल्यावरच भेटतंय, त्याप्रमाणे ते येत राहणार.
आणि हे सगळ्या गोष्टी ना तुम्हाला कुठं जायची पण गरज नाही आहे. जर तुमची उपासना उत्तमाची असेल तर स्वारी तुमच्यासाठी काहीही करायला तयार आहे. अरे तुम्ही मागणीच इतकी चांगली करता की मला गुरुवारी माझ्याकडनं उपासना करून घ्या, गुरुवार हा माझ्या सद्गुरूंचा दिवस आहे, दरवाजामध्ये मला गाई पाहिजे, मला भाजीला भाजीपाला नाही आहे, मला भाजीवाला घरापर्यंत पाहिजे, सद्गुरू मला कुठं जाणं होत नाही, अशा गोष्टी जर तुम्ही मागायला लागला तर सद्गुरू देणारच ना हो. त्यांना तर फक्त भक्त पाहिजे. आणि कसा पाहिजे? निस्वार्थ भक्त. जो स्वार्थ स्वार्थी म्हणजे काय असतं, जे मागतात मला गाडी दे, मला बंगला दे, मला प्रॉपर्टी दे, मला पैसा दे, हे स्वार्थी झाले. निस्वार्थ भक्ती म्हणजे फक्त देवालाच मागतोय आपण, देवाचीच मागणी करतोय, तर असाच भगवंताला भक्त पाहिजे आहे. जसा विठ्ठल भगवानला मडके घडवताना मूल त्याच्या पायाखाली आलं तरी पण त्याला कळायला नाही है ना, म्हणजे तो संसारातून पूर्ण कसा होता होतो खूप दूर होता तो, तो भक्तीमध्ये विलीन होता है ना. किती विठ्ठलाची भक्ती कशी सावतामाळ्याने कशी केली ना, विठ्ठल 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 एकच देवाचं नामस्मरण. का सावतामाळी रोज उठून वेगळ्या वेगळ्या देवाचं नामस्मरण करत होते का हो? निदान तुम्ही कुठले पिक्चर बघता ना देवाचे, त्याच्यामध्ये तरी बघा आणि समजून घ्या. निस्वार्थ भक्ती आणि एकच म देवाचं स्मरण करणारेच महात्मा संत झालेले आहेत. जे रोज उठून देव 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 बदलतात त्यांना परत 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 जन्म घ्यावा लागणार आहे, परत परत त्यांना चौऱ्याऐंशी जीव योनीमधून त्यांना यावं लागणार आहे, है ना हो? हां, कारण त्यांना काही समजच नाही आहे आणि त्यांना काही आचरणात आणायचंच नाही आहे. काही लोकांचं त्यांना ऐकायचंच नाही, त्यांना विश्वासच नाही आहे, त्यांच्या स्वतःच्या मनावर पण नाही, देवावर पण नाही, कशावरच नाही. ते नुसते इकडं पळ तिकडं पळ इकडं, त्यांना माहीतच नाही ते काय करतात, असं होतं. ठीक आहे, चुका करतो आपण, सगळं माहिती आहे आपल्याला काय करायचं काय नाही, पण आपण जर एकदा काय आपण एक चांगल्या देवाच्या मार्गाला या चांगल्या नामस्मरणाला कंटिन्यू करायला लागलो ना, तर मग काय योग्य करायचं, काय चांगलं करायचं, वाईट करायचं, सगळं ते सद्गुरू बघून घेतील ना, आपल्याला काय टेन्शनच नाही. आपण सगळं त्यांच्यावर सोडून द्यायचं, आपण फक्त एकाच भगवंताचं नामस्मरण करायचं. हे मात्र जर तुम्ही आज ह्या टाईम काय झालेला आहे आता सहा वाजून सतरा मिनटं झाली, जर आजच्या टायमाला तुम्ही ह्या है ना आजच्या डेटला आजच्या टायमाला जर हे जर तुम्हाला समजलं तरच तुम्ही उत्तमाचे मग तुम्ही की नाही भक्त असणार आहेत बघा. तुम्हाला समजलं म्हणजेच हेच फार महत्त्वाचं आहे, समजतच नाही आहे बऱ्याच लोकांना. आणि आपण हेच काम करतोय समजून सांगण्याचं, पण तुम्हाला समजलं तर चांगलीच गोष्ट आहे, नाही समजले तर मग तुम्ही तुमच्या मार्गालाच लागा, थांबायची गरजच नाही आहे, वेगळ्या मार्गाला जा तुम्ही आता, मग असं होतं. आणि बसल्या बसल्या फुकटच्या कोणाला विशेष टिप्पण्यासुद्धा करायचं नाही, तेवढे अजून आपण तिथं पोचलेलो नाही आहे की बसून ह्याला त्याला टिप्पण्या करायला करायचीच नाही आहे. काय गरज आहे, कोण काय करायले काय नाही करायले, कुठं काय चाललंय, इथं काय चाललंय, तिथं काय चाललंय, तुम्ही स्वतः काय करता हे बघा पहिला. विशेष टिप्पण्या दुसऱ्याला करण्यापेक्षा है ना, इथे काय हसायचा कॉमेडी चॅनल चाललेलं नाही आहे येऊन टिपण्या करायला. काहीही टिपण्या कुणालाच करायची नाही आहे. सद्गुरूंच्या दासाला टिप्पणी करायची काहीही गरज नाही आहे. तुम्ही त्यात अजून आहेच नाही, तुम्हाला माहीतच नाही काय. नादी नाद करायचाच नाही अजिबात, नाहीतर मग काय होईन आणि काय नाही, मग काय सद्गुरू करतील. कारण त्या दासाला काही करायची गरजच नाही आहे. दासाला सामना, दासाला काही जर केलं तर डायरेक्ट ते ब भगवंतावरच जाणार आहे, स्वारींकडेच जाणार आहे तुमचे ते जे पण आहेत विशेष कमेंट. काहीच गरज नाही आहे. बस चला तर भाग वाचून घेऊया आपण. ओसा ओसाने वाहती उदंड झोतावे दरकुटे दगड खडके बेडे आड वळसा उठे मृद भूमी तुटोन गेल्या कठीण तेशांच्या राहिल्या ठाई ठाई उदंड राहिल्या. सृष्टीमध्ये एक ते वाहताची गेले एक वळशांमध्ये पडिले. बघा तुम्हाला सांगते, जे वैष्णव माताला जातात ना काही लोक, तिथं पण मृत पावतात. तर असे लोक आहेत की ते वयस्कर पण आहेत, ते म्हणतात आम्हाला जय माता दी जय माता दी म्हणत म्हणत तिथंच मरण येऊन दे. आ म्हणजे बघा हो किती म्हणजे त्यांची उपासना ना हो, है ना. असं पाहिजे विचार माणसाचे चांगले असले ना, देव पण म्हणतो की ह्या भक्ताला माझ्या काही नाही झालं पाहिजे. अजून दोन चार जण मेले तर चालतील, कारण त्यांना पण देवाला पण काय पाहिजे हो, भक्त पाहिजे त्यांचा, है ना. आणि अशीच मागणी देवाला करायची की तुमचं नामस्मरण करता करता माझे डोळे झाकू दे. दोन्ही हात सद्गुरूंच्या दासाने हेच मागायचं आहे की सदैव मला तुमच्या चरणाजवळ जागा द्या आणि सतत मला स्मरणामध्ये ठेवा आणि दोन्ही हात जोडून असंच मला माझे डोळे झाकू दे बसल्या बसल्या, कधीही माझा कोणाला त्रास होऊ नये, है ना. आणि मलाही कोणाला त्रास द्यावा असं मी काही करू नये, हेच मागत राहायचं आहे सद्गुरूंना, है ना. तर चला मग भाग वाचून घेऊ पटपट. एक साकडीत अडकले अधोमुख, एक आपटा आपट्योच गेले, एक चिरड चिरडोन मेले, किती एक ते फुगले पाणी भरले, एक वळांचे निवडले, ते पोहताची उगमास गेले, उगम दर्शन पवित्र आ झाले तीर्थरूप. ते ते ब्रह्मादिकांची भुवने ब्रह्मांड देवतांचे स्थाने, उफराटी गंगा पाहता मिळणे, सकळाच तेथे त्या जळा ऐसे नाही निर्मळ, त्या जळा ऐसे नाही चंचळ, आपो नारायण केवळ बोलिजे, त्यासी महानंदी परी अंतराळी, प्रत्यक्ष वाहे सर्वाकाळी, स्वर्ग मृत्यू पाताळी पसरली पाहा, अधोर्ध अष्टही दिशा, तिचे उदक करी वळसा, जाणते जाणी जगदीशा, सारखीच ते अनंत पात्री उदक भरले, कोठे पाझ पाझरोन गेले, किती एक ते वेचले संसाराशी, एक्या संगे ते कडवट एक्या संगे ते गुळवंच गुळ गुळचट.
एका संगे ते तिखट तुरट क्षार ज्या ज्या पदार्थांचा मिळे तेथे तद्रुपची मिसळे, है ना. सखोल भूमीस तुंबळे सखोलपणे विषामध्ये विषच होते, अमृतामध्ये मिळून जाते. सुगंधी सुगंध ते दुर्गंधी दुर्गंध, गुणी अवगुण मिळले मिळे ज्याचे त्यापरी निवळे. त्या उदकांचा निय महिमा न कळे, उदके विन उदक वाहे अपरापार न कळे नदी की सरोवर, है ना. जवळपास करून नर राहिले किती एक, उगमा पलीकडे गेले तेथे परतोन पाहिले तव ते उदकची आटले काही नाही. वृत्ती शून्य योगेश्वर त्यांचा पहावा विचार, दास म्हणे वारंवार किती सांगो. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे चंचल नदी निरूपण नाम समास सातवा. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. बघा, हा अशा प्रकारे आपण ही आता आज आपण उपासना पण कशी करायची आणि सगळी थोडीफार आपण निरूपणाची पण माहिती सगळी सांगितली गेलेली आहे. तर तुम्ही तुमचं कार्य जे पण आहे त्याच्यामध्ये उत्तमाचं राहा आणि कार्य करत राहा. यश भेटते नाही भेटते काय होते नाही ते बघता येईल, पण तुम्ही तुमचं नियमितपणे तुमचं जे पण आहे ते करत राहा. ठीक आहे. तर चला इथेच आपण हे करू. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा, उपासना करताना तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये स्मरण करा, कुठल्याही अवस्थेमध्ये, ठीक आहे. नामस्मरण करण्यासाठी तुम्हाला काही विशेष आंघोळच करायची, आजारी आहे मी करू का नको, हे सगळ्या गोष्टीची काय अट नाही आहे. मनामध्ये सदैव एकच भगवंताचं नामस्मरण करा, ठीक आहे.